जिल्हा परिषद अध्यक्ष चषक सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धा 2023-24 जिल्हा परिषद शाळा बोरीपाडा येथे उत्साहात संपन्न झाली. यावेळी भव्य असा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला देवडोंगरा बिटाचे विस्तार अधिकारी चव्हाण सर, केंद्रप्रमुख सातपुते सर, पेठचे माजी सभापती अंबादास बोरसे, बोरीपाडा येथील सरपंच प्रल्हाद बोरसे, उपसरपंच मनोहर पवार, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष रविभाऊ पवार, माजी मुख्याध्यापक सखाराम बोरसे सर, बीटातील 20 शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. चिंचओहोळ ग्रामपंचायत सरपंच प्रल्हाद बोरसे आणि ग्रामपंचायतने कार्यक्रमाला आर्थिक मदत करून प्रोत्साहन दिलं. जिल्हा परिषद शाळा बोरीपाडा शाळेचे मुख्याध्यापक सुभाष महाले सर, पूर्णानंद गावित, तुकाराम निंबारे, बबन चव्हाण, भारती भरसट यांनी अथक परिश्रम घेतले. उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नियोजन विजय जाधव, बोरीपाडा शाळा यांनी केले. यावेळी ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. Nashik Lokshahi news bureau report.